श्री शिवाय नमस्तुभ्यम, हर हर महादेव. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे आपल्या Adhyatmik Shivpuran या चॅनलवरती. देवादिदेव म्हणजेच नाथांचे नाथ भोलेनाथ, विश्वपती अधिपती शिवशंभो यांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत. चला तर मग आपल्या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मैत्रिणींनो, आज आपण असे पाहणार आहोत की पंडित मिश्रांनी खूप छान असे शिवपुराण कथेत सांगितले आहे की आपली कितीही बिकट परिस्थिती असो, कितीही विचित्र परिस्थिती असो, मन कुठेही तुमचं मन लागत नसेल तर हा खूप छान असा प्रभावशाली उपाय करायचा आहे. आणि तुम्ही तुमची जी काही परिस्थिती चालू आहे ती तुम्ही स्वतःच्या घरी आईला, बायकोला किंवा कुठलीही व्यक्ती असो तुम्ही त्यांना सांगू शकत नसाल, मनातच ते झुरत असाल तर तुम्ही त्यांना न सांगता फक्त आपल्या देवादिदेव महादेवाला सांगावे. तो विश्वपती अधिपती जो काही आपल्याला विचित्र परिस्थिती चालू आहे, बिकट परिस्थिती चालू आहे, तो त्यातून नक्की मार्ग काढेल आणि आपल्याला चांगल्या मार्ग दाखवेल. तर आज आपण तेच पाहणार आहोत. किती छान आणि प्रभावशाली उपाय, छोटा, साधा आणि सोपा आहे. त्याच्यासाठी आपल्याला काहीच करायचं नाही, फक्त देवादिदेव महादेवाच्या मंदिरात जायचं आहे. चला तर मग बघूयात. जर तुम्हाला वाटते तुमची जी काही परिस्थिती आहे ती खूप विचित्र आहे, विषम आहे, तुम्ही घरात कुणालाही सांगू शकत नाही, आई असो, बायको असो, घरातील कोणीही व्यक्ती असो, तुम्ही त्यांना जी काही परिस्थिती चालू आहे ती सांगू शकत नाही, तर आपल्याला देवादिदेव महादेवाच्या मंदिरात हा साधा सोपा उपाय करायचा आहे. जो काही तुमचा त्रास आहे तो पूर्ण नष्ट होईल. हा उपाय श्रद्धेने आणि मनापासून विश्वासाने देवादिदेव महादेवावर विश्वास ठेवून श्रद्धेने करावयाचा आहे. तर तुम्हाला शिवलिंगावरती जो शिवलिंग आहे म्हणजे शिवलिंगावरती जी जलाधारी आहे, माता जगज्जननी जगदंबा पार्वती मातेचे स्थान, श्री गणेश आणि कार्तिकेय यांचे स्थान आणि शिवशंभूची मुलगी अशोक सुंदरी हिचे स्थान, या ठिकाणी तुम्हाला आपल्या उजव्या हाताची अंगठा आणि करंगळी यांच्यामधले 3 बोटे आहेत ते स्पर्श करून अशोक सुंदरीच्या ठिकाणी 2 ते 3 मिनिट स्पर्श करून जो काही पंचाक्षरी मंत्र आहे ओम नमः शिवाय किंवा षटाक्षरी मंत्र श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचं स्मरण करून शांत मन ठेवून आपल्याला मनोभावे आणि श्रद्धेने 3 ते 4 मिनिट ते आपली 3 बोटे तिथेच ठेवायचे आहेत. स्पर्श करून अशोक सुंदरीच्या ठिकाणी तिथेच ठेवायचे आहेत आणि नंतर तीच 3 बोटे तिथून उचलून तिथेच बसून उचलून मनोभावे आपल्या हृदयाला लावून आपल्या मनातील जे काही दुःख संकट आहे ते देवादिदेव महादेवाला श्रद्धेने आणि मनापासून तुम्हाला बोलायचे आहे आणि आपल्याला एक लोटा, फक्त एक लोटा जल अर्पण करायचे आहे. जर तुम्ही जल अर्पण करा अगर ना करा, पण हा उपाय मात्र श्रद्धेने आणि मनापासून करायचा आहे. जो काही अशोक सुंदरीच्या ठिकाणी तीन बोटे स्पर्श करून आपल्या हृदयाला स्पर्श करायचा आहे आणि देवादिदेव महादेवाच्या मनोभावे स्मरण करून आपल्या मनातले जे काही आहे ते देवादिदेव महादेवाला सांगायचे आहे. म्हणजेच जे अशोक सुंदरीला आणि पार्वती मातेला जे काही आपण सांगतो तेच. नंतर शिवपुराण कथेत असे म्हटले आहे की जो काही आपण अशोक सुंदरी माता, पार्वती गौरी माता यांच्या ठिकाणी स्पर्श करतो तेव्हा अशोक सुंदरी मात किंवा पार्वती माता यांच्या साह्याने देवादिदेव महादेवाला, शिवशंभोला सर्व माहीत होतं आणि तो भोळा भंडारी आपल्या भक्ताचे नक्की जे काही संकट आहे ते दूर करून लवकरात लवकर आपल्याला जे काही बिकट परिस्थिती आहे त्यातून बाहेर काढतो, पूर्णपणे बाहेर काढतो. मग तुम्ही कितीही दुःखी असो, कितीही बिकट परिस्थिती असो, तर त्यातून देवादिदेव महादेव तुम्हाला नक्की बाहेर काढतो. पण हा उपाय आपल्याला श्रद्धेने आणि विश्वासाने करायचे आहे. तर तुम्ही आत्ता हा व्हिडिओ पाहत असाल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव टाईप करा. धन्यवाद.